नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
Prabhakar Patil यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन केली पाहणी, तातडीने पंचनामा करण्याचे आदेश. सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्रामध्ये अवकाळी पावसामुळे शेतीमध्ये पाणी साठून शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. द्राक्ष बागायतदार शेतकरी तर हबकून गेला आहे. तसेच शेतातील इतर पिके पावसामुळे वाया गेली आहेत. या पार्श्वभूमीवर Prabhakar baba Patil यांनी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी Prabhakar baba Patil यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला असून या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत असा आदेश त्यांनी यावेळी दिला आहे. त्यांच्या या शेतकऱ्यांच्या भेटीबाबत शेतकऱ्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.